तर मंडळी बघा आपलं चिकन मस्तपैकी तयार झालंय बघा. आणि आता आपण जेवायला बसलो. आई, मी, सोनाली जेवायला बसलोय आणि विहा पण जेवायला आली आहे. काय बनवते? काय बनवते
जेवण या बनवते.
विहा? जेवण बनवते. तर मंडळी आता झाले संध्याकाळ आणि मस्तपैकी भिजून वगैरे आलो होतो. तर दुकानात जाऊन चिकन घेऊन आलो आहे आणि मस्तपैकी आता चुलीवरचं चिकन खाण्याचा आजचा दिवस आहे. आज शुक्रवार आहे, तर म्हटलं की आज चिकनचा बेत झालाच पाहिजे. तर सोनालीला सांगितलं जरा चिकन बनव. तर आपल्या कोकणी पद्धतीत मस्तपैकी नारळाचं वाटण करून आपण आज बनवतोय. सोनालीची तयारी काय झाली आहे ना ते तुम्हाला दाखवतो. सोनाली, काय तयारी केलीस?
चिकनला आलं लसूण आणि चिकन मसाला वगैरे लावून ठेवलाय.
अच्छा,
आणि इकडे कांदा घेतलाय फोडणीसाठी, एक टमाटर घेतलाय, कढीपत्ता घेतलाय आणि दालचिनी आहे, लवंग आहे, तेजपत्ता आहे, थोडी काली मिरी ठेचून घेतले आणि लसूण घेतलाय फोडणीला.
हां हां, अरे वा, अच्छा
आणि हे ओल्या खोबऱ्याचं वाटण केलंय.
अच्छा, खोबरं आणि काय?
कोथिंबीर, आलं, लसूण.
अच्छा, हे वाटण केलंयस.
हो.
तर हे मस्तपैकी मोठा नारळ असतो ना त्याचं वाटण आहे आणि सुगंध देखील भारी येतो. हे फोडणीवर टाकायचं ना?
होय.
बरं बरं, चला बनवायला सुरुवात करूया. चला, चुलीवरती टोप ठेवलाय. टोपात काय टाकलं पहिलं? दालचिनी, तेजपत्ता, थोडीशी काळी मिरी टाकली आहे आणि लसूण.
खडे मसाले,
लसूण टाकल्याच्या नंतर परत थोडासा कढीपत्ता घेतलाय.
कढीपत्ता.
आता चिकनमध्ये फार असं कोण कढीपत्ता वापरत नाही, पण आम्ही आहे ना मस्त कढीपत्ता टाकल्यानंतर चव भारी येते म्हणून टाकतो. आणि मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे झकास. चुलीवरती चिकन बनवायचं झालं तर चुलीमध्ये ना फुंकर मारून मारून ना एकदम हालत खराब होते. तरी देखील सोनाली मारते बघा, धूर झालाय धूर. आणि आमची विहा पण आले जेवण बनवायला. विहा, जेवण बनवायला आलीस? काय बनवते मी मी बघ. हा, विहाला पण सुगंध गेला वाटतं. भारी.
आता कांदा घेते.
अच्छा, कांदा टाकते झकास. आज मस्तपैकी थंड वातावरणात आहे ना चिकन खाण्याचं काय असं वेगळाच मूड झालाय. म्हटलं आपल्या कोकणी स्टाईलमध्ये ओल्या नारळाचं आणि सुक्या नारळाचं देखील वाटण आहे ना आपल्याकडे.
हो.
हां, ते देखील तुम्हाला सांगतो कसं आहे ते. तर कांदा मस्तपैकी परतून घेते. काय बनवते? काय बनवते
जेवण या बनवते.
विहा? जेवण बनवते. तुला म भा भातू हवाय? भातू हवाय हवाय? थांब जरा थांब.
हे बघ असं आहे ना, असे बघ हे बघ, अशी फुंकर मारावी लागते जेवण बनवताना. हम्म, तू पण बघतेस. हम्म, सावकाश विस्तव कधी कधी उडतो अंगावर. आहा. चला मंडळी, मस्त कांदा आलटून पलटून परतून घेतलाय. सोनाली आता काय टाकणार आहेस?
आता टमाटर टाकते.
थोडेसे टोमॅटो टाकायचे वरून. हा हा, याची पूर्ण चटणीच बनवून टाकायची ना.
हो.
हम्म, झकास. तर मंडळी बघा, खाली आहे ना आम्ही नारळाची करवंडी टाकली तसं विस्तव बघा वाढला.
ला
आणि आता आपली फोडणी आहे ना मस्तपैकी परतून झाली आहे, ज्याच्यातमध्ये पहिलं लसूण वगैरे गेले, खडे मसाले गेले आहेत, त्याच्यानंतर कांदा, नंतर मग टोमॅटो टाकलाय. आता याच्यामध्ये आपण काय टाकतो सोनाली? एक चमचा तिखट, जे आम्ही घरच्या घरी बनवलंय.
एक चमचा तिखट. हो.
त्याला रंग जरी नाही आला ना तरी मात्र भारी होतं, म्हणजे याची चव भारी आहे. हे आता एक चमचा आपण तिखट टाकलाय, एक ते दीड चमचा अंदाजे, अर्धा चमचा बारीक अर्धा चमचा जो असतो तो आपण हळद टाकली आणि याच्यामध्ये आपण हा थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलंय.
थोडी हळद. मीठ अगोदर थोडं घेतलंय म्हणून थोडंसंच घेतलं.
सगळ्यांमध्येच मॅरिनेशनमध्ये देखील मीठ आहे त्याच्यामुळे.
हो, मीठ आहे.
आणि हा बघा चिकन मसाला आपण याच्यामध्ये टाकलाय थोडासा, जो बाजारात मिळतो तो चिकन मसाला टाकलाय. सॉरी, चवीपुरता फक्त घेतलाय, बरोबर ना?
हो, थोडासा घे.
नाही बघा, हे सगळं परतून घ्यायचं आहे. हा हा हा, झकास. हे बघा असं झालं. आणि आता आपण हा घेतोय ना तो हा आपला गोडा मसाला घरी तयार होतो, तो सुक्या खोबऱ्याच्या वाटणाचा मसाला आहे, तो घेतलाय.
आता
आणि याच्यामध्ये हा पूर्ण परतून घ्यायचा. त्याचबरोबर आपण हा आपला बघा मसाला पूर्णपणे मिक्स झालाय. आता त्याच्यामध्ये आपण आहे ना ही पेस्ट टाकतोय, जी तयार केलेली वाटणाची पेस्ट. जास्त नाही, दोन तीन खोबऱ्याचे तुकडे घेतलेत ओरा ओल्या नारळाचे आणि ते टाकलेत. असं मस्तपैकी छान असं परतून घ्यायचंय. खाली फक्त विस्तव फुंकत राहायला लागतं बघा. चुलीवरचं चिकन म्हटल्यावर डोळ्यात धूर देखील जातो. हा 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 हा, बघा कसा मसाला एकदम भारी तयार झालाय. आणि ओल्या नारळाचं वाटण टाकलं ना आपलं, तर सुगंध तर एकदम भारीच यायला लागलाय, झकास. हा हा हा, पण आहे ना सोनाली जेव्हा फुंकर मारते तेवढा सगळा धूर माझ्या डोळ्यात चाललाय सोनाली. पण असो, सुगंध तर भारी येतोय मंडळी. चला बघा मसाला छानपैकी आपला परतून झालाय आणि सुगंध पण भारी येतोय. आता आपण हे जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ना, अर्धा किलोच आहे, थोडंसं चिकन ग्रेव्ही आपण बनवतो त्या हिशोबाने आपण चिकन थोडंसं कमीच घेतलंय आणि मसाला थोडासा आपण थोडा जास्त घेतलाय, कारण ग्रेव्ही जे आहे ते आपले एकदम पातळ पण नको आणि एकदम घट्ट पण नको, आपण मीडियम ग्रेव्ही बनवतोय. हा हा हा, बघा मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ते बघा आलटून पलटून सोनाली घेते, झकास.
हा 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 सुगंध भारी येतोय. चुलीवरचे जे काही पदार्थ बनतात त्याला चव भारी येते. कशामुळे तर चुलीवरची जी आमच्या इकडे कोकणात लाकडं आहेत तर ती वेगवेगळ्या झाडाची असतात आणि त्या वेगवेगळ्या झाडाची जेव्हा लाकडं चुलीखाली जळतात इकडे तेव्हाच या जेवणाला खरी चव येते असं मला तरी वाटतं. मंडळी तुमचं काय म्हणणं आहे यावर नक्कीच कमेंट करून सांगा. तर मंडळी इकडे बघा आपण विस्तव थोडासा कमी केलाय आणि ना झाकण लावून ठेवलाय, जे चिकनला आहे ना मसाला प्रॉपर लागला पाहिजे, बरोबर ना. बघा हळूहळू तयार होत आहे, थोडंसं मंद आचेवरती शिजतंय. तर मंडळी बघा थोडंसं आपण झाकण लावून ठेवलं होतं, मसाला प्रॉपर लागलाय. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत.
पाणी टाक.
किती पाणी टाकणार आहोत?
एक एक दोन ग्लास टाकते.
दोन ग्लास पाणी टाकायचं आहे. हा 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 सुगंध तर बघा किती भारी येतोय मंडळी. हा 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 चुलीवरचं असं मस्तपैकी झणझणीत चिकन होणार आहे ना. आता बघा बायका आहेत ना काय कुठला मसाला वगैरे सोडत नाही. तर ह्या भांड्यात मॅरिनेशनला ठेवलं होतं ना आपण, तर तेच धुवून घेतलंय सोनालीने.
हो, तीच तेच घे.
याला बचत म्हणतात, बचत. मसाला वाया गेला नाही पाहिजे. <laughs> तर मंडळी आता आपण आहे ना दोन ते अडीच ग्लास याच्यामध्ये पाणी ओतलं आणि बघा मस्तपैकी छान अशी ग्रेव्ही झाली आहे. आता याला किती वेळ झाकून ठेवणार? शिजेपर्यंत.
हो, शिजेपर्यंत.
थोडीशी उकळी आली ना की परत एकदा तुम्हाला दाखवतो. आता बंद करून ठेवतोय आणि विस्तव खाली वाढवून ठेवतोय. चला झटपट आपली आजची ही chicken recipe, चुलीवर बनवलेली चिकन ग्रेव्ही recipe कोकणी स्टाईलने आपल्या गावठी पद्धतीने. थोडा वेळ वाट बघूया. चला मंडळी आता चुलीखाली आहे ना विस्तव आपण वाढवलाय आणि आपण चिकन मस्तपैकी झाकून घेतलंय, जेणेकरून कुठून बाजूने हवा गेली नाही पाहिजे असं आपण झाकण लावलंय. तर आता पाच ते दहा मिनिटं आपण वाट बघूया आणि आपलं चिकन तयार होईल आणि आपलं रात्रीचं जेवण देखील तयार होणार आहे. झकास. तर मंडळी बघा आपलं चिकन मस्तपैकी तयार झालंय बघा. आणि आता आपण जेवायला बसलो. आई, मी, सोनाली जेवायला बसलोय आणि विहा पण जेवायला आली आहे. चला बघ अशी तर्री मस्त सुटली आहे. सोनाली मला दे प्लेटमध्ये काढून.
हो, देते.
हा आणि इकडे आज सोबत जेवणाला भाकरी आहे मस्तपैकी गरमागरम, कांदा लिंबू सोबत आहे. चला बघा आता जेवण वाढलंय सोनालीने आणि चिकन बघा किती भारी वाटतंय, टेम्पटिंग वाटतंय मस्तपैकी. असे तर्री पण आले, थोडीशी लाईट मारली वरून. हे बघा लाईट कमी केल्यावर असं रेडिश कलर दिसतंय तिखटाचा. भाकरी आणि कांदा आहे, लिंबू आहे. चला जेवायला आहे मंडळी. चला मंडळी भाकरी बरोबर चिकन खाऊया. हा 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 असं आपण टेस्ट करूया जरा. हम्म. एक नंबर झाला, अप्रतिम झालं, अप्रतिम. चिकन मसाला ग्रेव्ही जबरदस्त. तर हे बघा
इकडे इकडे.
थोडासा पीस पण बघूया.
हम्म, भारी मसाला पण प्रॉपर लागला. इकडे माझी आई जेवायला बसली आहे आणि विया आहे ना कांदा खायला शिकले सगळ्यांच्या ताटातला. विया असं नाही करायचं, कांदा आवडतो, पापड आणि कांदा तिला प्रचंड आवडतो.
पापड आणि कांदा.
तिखट लागले, पाणी हवंय त्याला, तिला थोडंसं रस्सा भरवलाय वाटतं सोनालीने. झकास झालाय चिकन सोनाली, भारी. सो मंडळी या जेवून घेतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. तर मंडळी कसा वाटला तुम्हाला हा झटपट चिकन रेसिपीचा व्हिडिओ? I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर मंडळी तुमच्याकडे देखील अशी कुठली ऑथेंटिक कोकणातली recipe असेल, सध्या काय रानभाज्यांचे सीझन आहेत, जर कोणाकडे रानभाज्या तयार होत असतील आणि त्याची recipe तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. आपण तुमच्याकडे येऊन देखील रेसिपीचे व्हिडिओ बनवून लोकांपर्यंत पोहोचू शकतो. कारण कोकणातली खाद्य संस्कृती बघायला गेलं तशी बरीच अशी मोठी आहेत, वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळ्या म्हणतात ना समाजरचनेप्रमाणे वेगवेगळे पदार्थ देखील कोकणात आहेत जे अजूनपर्यंत लोकांपर्यंत काही म्हणतात ना हवे तसे पोहोचले नाहीत. काही मोजकेच जे पदार्थ असतात, मग ते उकडीचे मोदक असू दे किंवा इतर ज्या ऑथेंटिक गोष्टी आहेत कोकणातल्या, कोकणातल्या जीवनमानातल्या, बारा बलुतेदार समाजरचनेप्रमाणे प्रत्येक समाजाची खाद्यसंस्कृती वेगळी, तशा काही गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही कमेंट करून सांगा. ऑथेंटिक recipe कोकणातल्या आपण तुमच्या घरी येऊन शूट करू आणि ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. सो मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ पाहायला विसरू नका. नवीन कोणी आलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, युवा कोकण आपलंच असा. काळजी आहे मंडळी.